बदलापूरच्या पाड्यातील नवरात्र उत्सव शिस्तबद्ध आणि उत्कृष्ट नियोजनामुळे हो तरुणाई अधिक पसंतीचा ठरत आहे मागील बारा वर्षांपासून बाळगोपाल मित्रमंडळ आणि महालक्ष्मी महिला मंडळाच्या माध्यमातून हेंद्रीपाड्यातील काशीनाथ भोईल चौकात या नवरात्र उत्सवाचे आयोजन करण्यात येते यंदाच्या वर्षी मंडळाकडून तुळजा भवानी देवीची प्राण प्रतिष्ठा करण्यात आली दर्शनासाठी भाविकांची गर्दी होते गरबा दांडिया यांच्यासह विविध धार्मिक तसेच सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले शिस्तबद्ध नियोजन आणि सुरक्षेच्या दृष्टीने या नवरात्रोत्सवात सीसीटीव्ही ची कॅमेऱ्याची व्यवस्था करण्यात आली आहे बदलापुरातील सर्वात मोठा आणि शिस्तबद्ध नियोजनामुळे दरवर्षी तरुणाईचा मोठा प्रतिसाद या ठिकाणी पाहायला मिळतोय या ठिकाणी बालगोपाळ मित्र मंडळ आणि महालक्ष्मी महिला मंडळ यांच्या दोघांच्या संयुक्त विद्यमाने हा नवरात्र उत्सव गेले बारा वर्षापासून सुरू आहे या ठिकाणी मंडळाचे कार्यकर्ते कधी एक महिन्यापासून या संपूर्ण नवरात्र उत्सवाची तयारी करत असतात व मंडप डेकोरेशन पासून तर मैदानाच्या पोलीस परमिशन पासून तर संपूर्ण सी सी टी व्ही कॅमेऱ्यापर्यंत अतिशय खूप मेहनतीने हे मंडळ काम करत असत म्हणून तुम्ही बघत असाल की बारा वर्षामध्ये आमच्या या मंडळात एकही अशी अपघटना घडली नाही किंवा चर्चाडीची घटना घडली नाही आज पण बदलापूर शहरामध्ये सगळ्यात मोठा गरबा म्हणून या गरब्याचं नाव होत तुम्ही बघितलं असेल की अठरा ते सव्वीस वर्षाच्या तरुणांमधला हा गरबा आहे या ठिकाणी कॉलेजेस असल्यामुळे शाळा असल्यामुळे सर्व तरुणाई या ठिकाणी येत असते परंतु जेव्हा आम्ही गरबा डल्लोषात करत असतो त्याप्रमाणे हे मंडळ सामाजिक उपक्रम पण करतं तेवढ्याच महत्त्वाचं आणि तेवढ्याच चांगल्या उपक्रम या ठिकाणी करत असतात की सगळ्यात महत्त्वाचं की मेडिकल कॅम्प असतो हेल्थ इन्शुरन्स असतो नेत्र चिकित्सा शिबिर त्याच्यानंतर डोळ्यांचे ऑपरेशन मोफत चष्पे वाटप त्यानंतर ब्लड आणि स्त्रीरोग तज्ज्ञ येतात महिलांना कॅन्सर वरती जे काही माहिती द्यायची असते त्या संदर्भात आमचा सेमिनार असतो याशिवाय दिवसभर भजन चालू असतं या ठिकाणी काही उत्तर भारतीय काही महाराष्ट्रीयन लोक येऊन हो। देवीची मनोकामना पूर्ण करण्यासाठी भजन कीर्तन करत असतात आणि नऊच्या नऊ दिवस तुम्ही जर काही या ठिकाणी आले तर हा भरगंज कार्यक्रम या ठिकाणी मंडळाच्या वतीने मी सर्वांना फक्त विनंती करेन की सगळ्यांनी यावं आणि आनंदाने आमची मुलगी जागरूक मुलगी आहे ऍक्च्युली म्हणजे जे जे लोक नमाज करतात त्यांचे नमाज पूर्ण होतात अशी खाली आहे विजया देवीची त्याच्यामुळे लोकांनी यावं आणि भरपूर